नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महिला व बालकल्याण विकास विभाग यांची सरळ सेवेची जाहिरात आली होती. आता त्या सर्व पोस्टची एक्झाम केव्हा केव्हा होणार त्याबद्दल हा मेसेज आहे. हा मेसेज मला माझ्या एका विद्यार्थ्यानं पाठवला आहे. जर तुम्ही महिला व बालकल्याण विकास विभागचा फॉर्म भरला असेल तर त्याचे hall ticket हे उद्यापासनं 5 नंतर तुम्हाला डाउनलोड करायला मिळणार. हा त्याबद्दलचाच मेसेज आहे. Hall ticket will be available for Women and Child Welfare recruitment exam on 2nd Feb 2025 after 5 PM. Please visit official website of Women and Child Welfare Department for downloading the hall ticket. मित्रांनो, आता महिला व बालकल्याण विकास विभागच्या पोस्टची एक्झाम होणार आहे. महिला व बालकल्याण विकास विभागची एक्झाम हे TCS घेणार आहे. याचा अर्थ की ते एक्झामवाले 7 दिवसाआधी तुमच्या मेलवर हे hall ticket पाठवत असतात. hall ticket किंवा ते hall ticket केव्हा येणार याचा मेसेज पाठवत असतात. ज्या विद्यार्थ्याची एक्झाम 7 दिवसानंतर असेल त्यांना हे उद्या त्यांचे hall ticket download करायला मिळणार. अशाच येणाऱ्या नवनवीन अपडेटसाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.